कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. हे आहे माझ्या मामाचं घर. ही अशी सगळी छान अशी बागायत, ह्या पायऱ्या आहेत अशा उतरायला. हा आहे जुन्या पद्धतीचा साखव. हल्ली असा कुठे साखव बघायला मिळत नाही. आणि हे बघा, हे आहे कौलारू असं छान माझ्या मामाचं घर. हे बघा कसं चारी बाजूनी सुपारींच्या बागांनी वेढलेलं आहे. हा असा ओढा आहे, ह्याला पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी असतं. ही बाग, परत ही इकडे दुसरी बाग आहे. इकडूनही आपल्याला असं आतमध्ये जाता येतं. याला पडवी असं म्हणतात. इकडे तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कळवा. याला पुढील दार असं म्हटलं जातं. ही रोपं माझ्या भावाने म्हणजे मामाच्या मुलाने तयार केलेली आहेत. काजूगर, त्याच्यानंतर अशी बरेच प्रकारची. हे बघा छोटे छोटे काजूची जा रोपं आलेली आहेत. ही पण त्यानेच तयार केलेली रोपं आहेत पोपळींची. तो आहे तो वाडा आहे. पूर्वी इथे गुरं असायची, पण आता काही कारणास्तव इकडे गुरं नसतात. ही अशी पायवाट आहे, ती इकडून अशी दुसऱ्या गावाला जाते. ह्याला गल्ली असं म्हणतात. टिपिकल जुन्या पद्धतीचं घर जे म्हटलं जातं ते माझ्या मामाचं घर आहे. ह्या भिंती उन्हाळ्यात एकदम छान असं थंड राहतं.
ही एक आहे छोटी बाग. ही एक मोठी बाग आहे. ह्याच्यात सुद्धा त्याने सुपारीची आणि रोपं तयार केलेली आहेत, काजूगर, सुपारी अशी. ही विहीर आहे, ही आत्ता कोसळली आहे, पण आम्ही लहान होतो तेव्हा खूप अशी मस्त विहीर होती. विहिरीला पाणी अगदी पावसाळ्यात काठोकाठ भरतं. ही अशी आहे माझ्या मामाची बाग. याला मागील दार असं म्हटलं जातं. चला आता मी पुढील दारातून तुम्हाला प्रवेश करून आतलं घर दाखवते. कढीपत्ता बघा माझ्या मामाच्या इथे किती झालाय. बी पडून पडून झालेली ही कढीपत्त्याची रोपं आहे. आणि हे बघा केवढं असं उंच मोठं गेलेलं कढीपत्त्याचं झाड आहे. इथून असा एंट्रन्स केला की ही ओटी, म्हणजे समोरचा पॅसेज. सो ही ओटी आहे. ही आहे माझी मामे बहीण, तिचं नाव नूतन आहे. ती मेकअप आर्टिस्ट आहे. मेहंदी वगैरे इतकी सुंदर काढते. तिची कलाकृती ही बघा. ही मामी आहे माझी. ह्या ला रूमला फक्त कोबा आहे, बाकीकडे ही बघा.
तिला हे त्याला भाकरी, हे कपडे, साडी बिरण पिंटू तिला
ह्याला माजघर म्हटलं जातं. ह्याला शेणाची जमीन आहे. तसंच
साडी बिडी म्हटलं दिलं ना पिंटू.
याला देवघर म्हटलं जातं. हे आहे आमचं देवघर मामाकडचं. ह्यालाही शेणाची जमीन आहे. आणि हे आहे स्वयंपाकघर. हे असं स्वयंपाकघर आहे. इकडे अजूनही स्वयंपाक असा चुलीवरती छान पद्धतीत केला जातो आणि चुलीवरच्या स्वयंपाकाला इतकी छान आणि अशी मधुर चव असते. कधी आलात की खाऊन बघा गावाकडे. सो फ्रेंड्स, माझ्या मामाचं घर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.